नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
शुभरात्री, सांभाळून जा. माझी शेवटची प्रवासीण फोनमध्ये डोकं खुपसून माझ्या शुभेच्छांकडे दुर्लक्ष करत गाडीतून उतरली आणि तिने जोरात दरवाजा आपटला. ठीक आहे तर, मी स्वतःशीच पुटपुटलो आणि माझ्या ॲपवर पुन्हा नकाशा उघडला. रात्रीचे 11:30 वाजले होते. घरी जाऊन झोपण्यापूर्वी अजून एक खेप मारायला वेळ होती. आज शुक्रवारची रात्र होती. कॉलेजची तरुण मुलं मुली बाहेर असायचीच. मी गाडी कॉलेजच्या हॉस्टेलजवळच्या एका अंधाऱ्या गल्लीत थांबवली आणि ॲपवर उपलब्ध स्टेटस टाकला. मी माझ्या स्टेअरिंग व्हीलवर लपेटलेल्या बोटांकडे बघत होतो. तेव्हाच तेव्हाच मी तिला पाहिलं. एक किशोरवयीन मुलगी रस्त्याच्या कडेला एका लुकलुकणाऱ्या दिव्याच्या खांबाखाली उभी होती. ती लहान खुरी होती, जेमतेम 5 फूट उंच. मोठे काजळ लावलेले तपकिरी डोळे, केसांची लांब वेणी आणि खांद्यावर एक स्वेटर. तिच्या हातात एक लहान पर्स होता. ती एखाद्या बाहुलीसारखी दिसत होती आणि ती घाबरलेली दिसत होती. मी गाडी तिच्याजवळ नेली आणि खिडकीची काच खाली केली. बाळ, ठीक आहेस ना तू? मी विचारलं. हो हो, मी ठीक आहे. मी फक्त. तिने रस्त्याच्या पलीकडे पाहिलं. माझ्या गाडीची वाट पाहते असं म्हणाली. उशीर झालाय का त्यांना? मी विचारलं. ती शांत होती. तिची नजर त्या रिकाम्या अंधाऱ्या रस्त्यावर खिळली होती. हो, बहुतेक तसंच दिसतंय, ती कुजबुजली. तिच्या आवाजात भीती होती, पण ती भीती त्या व्यक्तीची होती की तिच्या अनुपस्थितीची हे मला कळेना. मी थांबू शकतो तुझ्यासोबत, तुला हवं असेल तर. मी माझ्या ॲपवर अनुपलब्ध असं स्टेटस टाकत म्हणालो. नको, त्याची काही गरज नाही, मी सांभाळून घेईन, ती थरथरत्या आवाजात म्हणाली.
काही हरकत नाही. खरं तर माझ्या मागच्या प्रवासिणीपेक्षा मी तुझ्याशीच जास्त बोललोय. चल बस, मी गाडीचा दरवाजा उघडत म्हणालो. ती क्षणभर थांबली आणि मग हळूच गाडीत चढली. मी तिला ओळखीचा वाटत होतो. तिचे ते बाहुलीसारखे डोळे, ती नाजूक शरीरयष्टी, मला माझ्या बहिणीची आठवण झाली. 10 वर्षापूर्वी ती अशीच दिसायची. जेव्हा मी तिच्या ड्रेसकडे निरखून पाहिलं तेव्हा त्यावर लहान फुलांची नक्षी दिसली, तिच्या स्वेटरच्या रंगाशी जुळणारी. तुझा ड्रेस खूप छान आहे, मी तिला पाण्याची बाटली देत म्हणालो. ती किंचित हसली आणि धन्यवाद असं काहीतरी पुटपुटली. काही मिनिटं शांततेत गेली. अचानक तिचा आवाज आला, तुमचे डोळे खूप सुंदर आहेत, अगदी हिरवेगार, ऑलिव्हसारखे, ती लाजत म्हणाली. Thank you, मी तिच्याकडे पाहून डोळा मारला. ती हळूच हसली आणि पुन्हा रस्त्याकडे पाहू लागली. आता 15 मिनिटं झाली आहेत, त्यांना फोन करायचा आहे का? मी विचारलं. माझ्याकडे फोन नाही आहे आणि मला नंबरही आठवत नाही आहे, ती म्हणाली. तुला कुठे जायचं आहे ते माहीत आहे का? मी विचारलं. तिने माझ्याकडे पाहिलं आणि होकारार्थी मान हलवली. मी सोडू का तुला तिथे? मी तेच तर काम करतो, मी ऑफर दिली. अरे अरे, किती छान आहात तुम्ही, पण माझ्याकडे तुम्हाला द्यायला पैसे नाही आहेत, ती अडखळत म्हणाली. राहून दे, आजच्या दिवसाचं माझं सत्कर्म समज. मी माझ्या मोबाईलवर नकाशा उघडला आणि तिला दिला. यात तुझा पत्ता टाक. तिने शांतपणे पत्ता टाकला. गाडी चालण्यापूर्वी मी पुन्हा एकदा तिच्याकडे पाहिलं. ती इतकी शांत आणि निरागस दिसत होती की क्षणभर मला माझ्या निर्णयावर आश्चर्य वाटलं. रात्री अपरात्री अनोळखी मुलीला गाडीत घेणं धोक्याचं होतं, पण तिचे ते बाहुलीसारखं रूप पाहून माझं मन द्रावलं होतं. मी तुम्हाला एक प्रश्न विचारू का? ती म्हणाली. विचार ना, मी प्रतिसाद दिला. तुम्ही माझ्याशी इतकं चांगलं का वागतात? ती हळूच माझ्याकडे वळत म्हणाली. मी एक दुःखी हास्य दिलं. तू मला माझ्या बहिणीची आठवण करून देतेस. ती आता माझ्यापासून खूप दूर राहते, लग्न झालंय, मुलं आहेत तिला. मला तिची खूप आठवण येते आणि मला कधीच वाटणार नाही की तिने रात्रीच्या वेळी असं एकटं बाहेर थांबावं. रात्री खूप विचित्र लोक फिरत असतात. मी नकाशाकडे पाहिलं. फक्त 15 मिनिटांचा रस्ता होता. तिला माझं उत्तर पटलेलं दिसलं. ती सीटवर मागे टेकून आरामशीर बसली.
तुम्ही खूप चांगले आहात, ती हळूच म्हणाली. मी गाडी रस्त्यावर घेतली. मी प्रयत्न करतो. मी उतरलो. आम्ही रेडिओच्या आवाजाने शांतता भरून काढली. गाडी अशा परिसरातून जात होती जो मला फारसा ओळखीचा वाटत नव्हता. सुबक झाडांची जागा आता विरळ काटेरी झुडपांनी घेतली होती. रस्ता अधिकच अंधारा आणि वळणावळणाचा झाला होता. ॲप दाखवत होतं 2 मिनिटांमध्ये पोचू. मी शांततेचा भंग केला. बाळ, नक्की कुठे जायचंय तुला? ती काहीच बोलली नाही. आमची गाडी एका मोठ्या लोखंडी गेटसमोर येऊन थांबली. गेट गंजलेला होता आणि त्यावर वेली चढल्या होत्या. मी पुढे झुकून पाहण्याचा प्रयत्न केला. हे तर... मी काही बोलणार इतक्यात ती म्हणाली, गाडीसाठी धन्यवाद. तुम्ही खूप चांगली व्यक्ती आहात. मला चांगली माणसं आवडतात. ती माझा हात थोपटत म्हणाली. ठीक आहे, मी हळूच म्हणालो. तिच्याकडे निरखून पाहत मी गाडी थांबवली आणि तिने सीटबेल्ट काढली. माझं नाव कोमल आहे, ती म्हणाली. मी तिच्याकडे पाहून हसलो. माझं नाव सूरज आहे. तुला भेटून आनंद झाला कोमल. पुन्हा एकदा धन्यवाद. ती हसली. घरी? मी त्या गंजलेल्या पाटीकडे पाहत विचारलं, ज्यावर धूसर अक्षरात लिहिलं होतं, येरवाडा मानसिक रुग्णालय. Good bye. ती गाडीतून उतरली. खिडकीतून माझ्याकडे पाहून हात हलवला आणि त्या पाटीच्या बाजूने आत चालू लागली. ती चालत असताना मला आठवलं की मी तिला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. ती माझ्या बहिणीची आठवण करून देत नव्हती, ती मला बातम्यांमध्ये पाहिलं होतं त्याची आठवण करून देत होती. तिने तिच्या 2 सख्ख्या बहिणींची निर्घृण हत्या केली होती आणि आठवण म्हणून त्यांचे डोळे काढून घेतले होते. बातमीवाले तिला बाहुलीचे डोळे किलर असे म्हणत होते. जेव्हा पोलिसांनी तिला विचारलं की तिने हे का केलं, तेव्हा तिने गोंधळून त्यांच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, कारण त्या चांगल्या वागत नव्हत्या. मी अजूनही तिच्याकडे तोंड उघडं करून पाहत होतो, जेव्हा ती खांदा उडवून माझ्याकडे वळली आणि तिने डोळा मारला. ती आत जात असताना जे जड गंजलेले गेट बंद दिसत होते ते तिच्यासाठी एकाही आवाजाशिवाय उघडले आणि ती आत जाताच धडाम करून एका प्रचंड आवाजाने बंद झाले. त्या आवाजाने माझं काळीज अक्षरशः थांबलं.